नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मी रवींद्र ताठे यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. गेल्या अनेक वर्षांपासून विवेक फाउंडेशन, काम कल्याणी औद्योगिक संस्था यांच्यामार्फत सामाजिक प्रबोधनाचं तसंच गरजूंना मदत करण्याचं कार्य पंचवटी नाशिक येथील सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मी रवींद्र ताठे या 2 मार्च रोजी काळाराम मंदिर सत्याग्रहाला अभिवादन म्हणून काळाराम मंदिर सत्याग्रह स्मारक समिती नाशिक या संस्थेच्या वतीनं त्या अध्यक्षा म्हणून कार्यरत आहेत. अनेक धार्मिक, सामाजिक तसंच सर्वधर्म समभावाचे कार्यक्रम नाशिक शहरात तसंच संपूर्ण जिल्ह्यात लक्ष्मीताई ताठे यांच्यामार्फत राबवण्यात येतात. यंदाच्या होत असलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या देवळाली विधानसभा मतदारसंघातून त्या आमदारकीच्या निवडणूक लढवणार आहे. त्याबाबतची पत्रकार परिषद त्यांनी शासकीय निवासस्थान सिंहगड इथं नुकतीच घेतली. यावेळी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधताना त्या म्हणाल्या, विरोधकांनी षडयंत्र कट रचून कोणतेही पुरावे नसताना तसंच त्यांचा मुलगा याचाही काही एक संबंध नसताना ताठे कुटुंबाविरोधात तेलंगणा राज्यातील हनुमकोंडा जिल्ह्यातील दामोरा पोलीस स्टेशन इथं नाशिक पोलिसांच्या मदतीनं अटक केली, पण सबळ पुरावे नसताना त्यांना कोर्टाकडून जामीन मंजूर झाला. हे सर्व षडयंत्र लक्ष्मीताई ताठे यांचे सामाजिक कार्य व राजकीय तसंच त्यांचे कौटुंबिक जीवन हे उद्ध्वस्त करण्यासाठी केलं आहे. त्या एक महिला असल्यानं त्यांना विरोधकांचा त्रास जास्त प्रमाणात होत असून शेवटी अन्यायाला वाचा फोडण्यासाठी विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश करून महिलांवरील अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी देवळाली विधानसभा मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवण्याचं ठरवलंय.
ताठे प्रेस घेण्याचं कारण 10 जुलैला जो प्रकार झाला, तेलंगणा पोलीस जे नाशिकमध्ये येऊन मला महाराष्ट्र पोलिसांच्या मदतीने जे अरेस्ट केलं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये जो आरोपी पकडलेला आहे त्याचं माझं मोबाईलमध्ये कुठल्या प्रकारचं बोलणं नाही आहे, त्याचे कॉल डिटेल्स नाही आहे. मी राजकारणामध्ये काम करीत असताना मी 30-35 वर्षापासून समाजकार्य व गरजूंना मदत करत असते. तुम्ही पत्रकार बांधव पण या माध्यमातून बऱ्याच वेळा माझे प्रोग्रामला उपस्थित राहिलेले आहे. पत्रकार बांधवांना मला एवढंच सांगायचं आहे का ज्या बातम्या लागल्या त्या सर्व प्रकारच्या चुकीच्या होत्या. का मला जो मानसिक धक्का बसला माझ्या परिवाराला, आज माझा परिवार त्याच्यातनं सावरेल, पण हे समाजामध्ये जी बदनामी झाली, आज तुम्ही बघता 2 मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेचे मी सलग 3 वर्ष मला महिला म्हणून अध्यक्ष केलेलं आहे काळाराम मंदिरचं. आणि मी समाजामध्ये सतत काम करत असताना जर एखाद्या महिलेला जर असा त्रास होत असेल आणि त्या जर महिला याच्यामुळे महिला कोणी पुढे येतील का राजकारणामध्ये? हा जो गुन्हा आहे, हा गुन्ह्याची पूर्णपणे शहानिशा केली पाहिजे पूर्ण महाराष्ट्राने ही बातमी तुम्ही पण पत्रकारांनी सर्वांना दाखवा का ह्या प्रकारमध्ये काही कुठल्याही गोष्टीचं तथ्य नाही आहे, त्या आरोपीचं माझं कुठल्याही गोष्टीचं संभाषण नाही आहे. तर असं जर होत असलं तर महिला सुरक्षित आपण कशा प्रकारे म्हणू? आणि जो विकास म्हणून जे मुलाचं माझं नाव घेतलं आहे, तर माझ्या मुलाचं नाव विकास नाही. माझे मुलं सिव्हिल इंजिनियर आहेत, माझं चांगल्या प्रकारे माझं परिवार आहे छोटासा. आणि माझ्या मुलाचं विकास नाव मी विचारलं त्या साहेबांना, ते बोलले का विकास किधर है? तर मी बोलली, सर मेरा लड़के का नाम विकास नहीं है. वो बोले विकास को लेके आओ. त्यांना मी स्वतः सांगितलं माझ्या मुलाचं नाव विवेक आहे, विक्की आहे. मग जर विरोधक जर माझ्या मुलांचे पण नावं खोट्या प्रकारे असं गवण्याचा प्रयत्न करत असेल, माझ्या परिवाराला जर गवण्याचा प्रयत्न करत असेल, तर मग माझा परिवार याच्यातनं सुरक्षित नाही. मी आज तुमच्या प्रेस माध्यमातून जनतेला सांगू इच्छिते, उद्या तर कुठल्याही प्रकारचं कोणाला अरेस्ट करतील आणि माझ्या घराजवळ पण याची पण शक्यता नाकारता येत नाही. माझ्या घराच्या इथे पण काही आणून पण टाकू शकतात विरोधक आणि मला त्याच्यामध्ये फसवण्याचा प्रयत्न करतील.
नेमके याच्या
यावेळी पत्रकार परिषदेमध्ये प्रवीण शेख, शबाना पठाण, शुभांगी गांगुर्डे, वैशाली गायकवाड, मोनाली निकम यांच्यासह महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, नरेंद्र गवारे, डॉक्टर प्रशांत घोडे, मिलिंद हाटे, प्रशांत पगारे, दीपक सोनवणे तसंच काळाराम मंदिर सत्याग्रह स्मारक समिती नाशिक संस्थेच्या कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित.